काल म्हणे महाशिवरात्रीच्या दिवशी एक व्यक्ती एका बिर्याणी हाऊसचं उद्घाटन करायला गेली. उद्घाटनापर्यंत ठीक आहे, पण त्यासोबत तिथल्या जेवणाचाही आस्वाद घेतला आणि यात ते बिर्याणी हाऊसचं उद्घाटन, तिथल्या जेवणाचा आस्वाद घेतला, हे अगदी मोकळेपणा लिहितात, त्यात फोटो पण पोस्ट करतात. जरा बघून घ्या, तुम्हाला दिसेल सगळं व्यवस्थित. पाठोपाठ या उद्घाटनाच्या नंतर शिवाचा कोप झाला. शिवाचा कोप असा झाला की लगेच कन्नड सहकारी साखर कारखान्याची जमीन आणि कारखाना ईडीने जप्त केला. आता याची स्टोरी मी वेगळ्या व्हिडिओमध्ये मांडलेली आहे, 2 वेळेला मांडलेली आहे. आणि तो जप्त झाल्याबरोबर पुन्हा अजून एक ट्विट आलं आणि त्या ट्विटमध्ये आज शिवरात्र असल्याची आठवण करून दिली गेली होती. म्हणजे मी शिवभक्त आहे, मी देवाचा भक्त आहे, हे सगळं पुन्हा दुसरं ट्विट तुम्हाला दाखवतोय, तेही बघून घ्या. यात मी शिवभक्त कसा आहे, देवाचा भक्त कसा आहे, हे सगळं सांगण्यात आलं होतं. बघताय ना तुम्ही, म्हणजे तुम्हाला ट्विटमध्ये सगळं दिसतंय. जेव्हा संकट येतं तेव्हा आपण देवाचे भक्त होतो. त्यामुळं जेव्हा ईडीची धाड पडते तेव्हा शिवभक्त असल्याची जाणीव होते आणि जेव्हा सकाळच्या वेळेला ईडीची धाड पडणार आहे, जप्ती होणार नाही आहे हे माहीत असतं, तेव्हा मात्र ऐन शिवरात्रीच्या दिवशी मटन बिर्याणी, बिर्याणी, चिकन बिर्याणीच्या हॉटेलचं उद्घाटन करावं वाटतं. तुमच्यावर जेव्हा संकट येतं तेव्हा तुम्ही शिवभक्त होता. त्या परंपरेतले आहेत ज्या परंपरेत येवल्यात गेल्यावर चतुर्थीच्या दिवशी मटण खूप गोड लागत असतं, वशाट खाल्ल्यावर मंदिरात जावं वाटत नाही, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी.